सुटला गाडी क्रमांक 46 सुटला. मधी जो श्वान डॉग उभा आहे त्या डॉगला बाजूला घ्यायचा प्रयत्न करा, नंतर अडचण निर्माण करल. 46 पळतोय या मैदानातला. कोण होतोय 46चा गट विजेता? दोघांमध्ये लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? लढत झाली. आडेल होते धारपोडीकर आणि पड्याल होते पाडेगावकर. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 46ला.
चाललंय चाललंय तेच चाललंय. बारीकला एक फोन करा, बारीकला एक फोन करा.
वळवा 47 वळवा, 47 वळवा. मधनात न पळणार, खाली गाड्या वळेत. चला पटपट ये जा करा. गाड्या क्रमांक 46चा निकाल. तास.